भीती वाट ए ए, कशाला रिकामा आहे?
बरोबर. अरे ते हे केलं नाही. मित्रांनो, मी तुमचा DSK, हा आमचा
बंटी.
बंटी, बंटी the boy. आणि हे बघा.
हाय, कसे आहात? तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक मी तुम्हाला सांगतो. आज तुम्हाला DSK त्याच्या व्हिडिओमधून मार लागलेला अजगर दाखवणार आहे. 15 किलोचा अजगर आहे मित्रांनो आणि त्याची साईज एवढी जाड आहे हा, आणि ते तुम्हाला आता दाखवणार त्याच्या व्हिडिओमधून.
15 किलोचा.
तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ स्किप नाही करायचा, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. एक तर 6 महिन्यानंतर व्हिडिओ आलेला आहे.
नाही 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 2-3 महिने झाले, एक व्हिडिओ टाकला होता ते.
बरं ठीक आहे, एक टाकला होता, पण आता कंटिन्यू व्हिडिओ DSK चे. मी क्रॉस दिसतोय थोडा थोडा, ऍडजस्ट करा. तर अजगर कोणत्या कलरचा आहे, काय सगळं काही तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर DSK तुम्हाला लगेच घेऊन जातोय आणि बघतो आणि दाखवा, तुम्हाला दाखवा, बोला.
बोल ना.
बोला आता, माझा आवाज नाही तेवढा.
अरे, आपल्याकडे अजून गुड न्यूज बी नाही पुढं.
हा, एक गुड न्यूज आहे, ती आता नाही, पुढच्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल.
सस्पेन्स, सस्पेन्स, सस्पेन्स. लवकर तुम्हाला दिसेलच समोर डायरेक्ट.
हो.
म्हणजे पुढच्या म्हणजे जरा थोडं एक्साइटमेंट घ्या आता तुम्ही.
हा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गुड
थोडा एक्साइटमेंट पकडलो.
तर चला, डायरेक्टली अजगर बघायला जाऊ आणि तिथला सीन घेऊया.
हा, तर बघा, आता तुम्हाला दाखवतो. बघा, खाली कोणतरी एक्सपेरिमेंट करू आली, खाली कॅमेरा फिरवतो. हे बघ, हे बघ, हे या पोराला गाडी चालता येत नाही, तरी ते गाडी घेऊन फिरायला लागलं इथं जालन्यामध्ये. आणि ते पोरं इलेक्ट्रिक गाडी त्याची आणि ते तिकडं फिरायला लागलं इकडे तिकडे. साप कुठे आपला? नकली साप कुठे? नेला बघ मित्रांनो, नेला साप यांनी यार नकली. अरे, हा माझा मोबाईल आहे. विशाल भाऊ सर्पमित्र आणि रवी भैया the boss. ॲम्ब्युलन्सवाला साऊंड. हे बघा, एक, दोन. ए अरे, मी का तुमच्या गाडीवर आहे? गाडी कुठे आहे? हे रूल ब्रेकिंग सिस्टीम चाललाय. हे आपण असं वाटत नाही का? अरे भैया, अरे भैया, पकड के चलो. अरे बाप. ही जालन्याचं थिएटर आहे, जालन्याचं थिएटर.
तीन तीन गधे.
फॉरेस्ट खात्यासोबत काम करतो तो. म्हणजे त्यांची कॉल असते, शहरातलेही कॉल असते बरेच ठिकाणी. आणि आज आपण
जालन्यातला सनसेट बघायचा का मित्रांनो? सनसेट हे व्ह्यू मिस करू नका. आणि आता ट्रेन येणार इकडं. हा, हे बघा, हे शेड नवीन बांधले बरं इकडं.
देऊन टाक, काही नाही त्याला म्हणा, मांजरीनं खाल्लं म्हणा.
हे शेड नवीन बांधलंय मित्रांनो, नवीन आलं, नवीन जालन्यातला. आवाज तुम्हाला थोडा कमी येत असेल. डॉबरमॅन.
दिसतंय का तुम्हाला कोणी इथं?
डॉबरमॅन.
हे बघा, कोणता आहे हा?
डॉबरमॅन नाही, Rottweiler.
हं?
Rottweiler.
इथं आहे विशालच्या घरी आपलं.
अरे मी आलतो मागच्या वेळेस, लय भारी आहे ते.
हो.
रॉट व्हीलर आम्हाला सगळ्यांना बघतोय, त्याला गर्दी एवढी दिसल्यावर
डॉक्युमेंट ना पाठवू का?
बाबो.
आक्रमक होतोय तो.
वायफाय तुम्हाला
अरे तू कोणाचा आहे रे?
मागोय मागोय, चल चल लवकर.
बाप, एक सोड के दोन दोन है.
हे बघा, इन्स्ट्रक्शन कसं ऐकतो तो.
हे एक दो, एक छोड़ के दो दो है. चला आतमध्ये.
हे आम्ही आतमध्ये यायचं की नाही?
चला चला, धीरे धीरे अंदर चलो. अंदर आपको सब देखने मिलेगा.
हे आहे बघा तुम्हाला रॉट व्हीलर आणि दुसरे दोन्ही रॉट व्हीलर आहे का? दोन्ही रॉट व्हीलर आहेत आणि यांनी आपलं स्वागत केलंय.
इनका घर ऐसा है कि
हात चावला का तुझ्या? डॉगवर अटॅक करताना यानं मध्ये हात घातला तर त्याला चावला होता विशालला.
कोणाला
विशालला
चल बस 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 पटकन.
बैठ गया देखो.
लयच इन्स्ट्रक्शन.
गोंडस पोरगा बसला खाली.
दुसरं कुठे?
त्यांच्या घरामध्ये कुठं पण काय पण भेटतं बरं.
अरे बापरे, हे डेंजरस आहे. बघा या बाटलीमध्ये काय आहे तर
हे उन्हामुळं त्याला कपडा वगैरे वल्ला करून ठेवावा लागतो.
टेम्परेचर मेंटेन व्हावं म्हणून.
बॉटल थंडीगार आहे.
हा बिनविषारी आहे ना?
हे दोन्ही बिनविषारी साप.
चला इकडे या, लांब या.
हे बघा, इथं सगळेच आम्ही बघायला आलेलो आहे. हितेश बाहेर यायचं नको म्हणतायत वाटतं ते थंड पडल्यामुळं.
हॅलो, आतमध्ये थंड झालं ना.
ये अरे टॉम क्रूज.
पॉमेरियन.
हे पॉमेलियन आहे का? याला असं कसं झालंय?
ते हेअर कट केले, हेअर कट केले.
डॅन्ड्रफ झाला त्याला.
अरे बाप, हे बघा, हा आपल्या दुकानात आणलेला होता.
अरे हा, तिथं दुकानमध्ये आणला होता तोच आहे का? अरे
सापाला पाहून भुकतोय का तो?
हो नाही.
हे बघा हातावर एकदम.
दुकानमध्ये आणला होता तोच आहे का ह्यो?
ए चुप रे.
चुप ना ब्रो.
अरे दुकानमध्ये आणले होते तेच वाटतंय दोन्ही.
हे बघा, हे हातात हे आहे सर्पमित्राची कमाल.
यांना तुम्ही आधी बी व्हिडिओ बघितला असेल का?
हे बघा, हे माझ्या कॅमेऱ्याच्या किती समोर आहे, पण तो बिनविषारी असल्यामुळे मी पण घाबरत नाही त्याला.
भरपूर जुन्या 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 व्हिडिओ बघितला असेल. जुन्या, एकदम जुन्या व्हिडिओ मध्ये दुकानात निघाला साप.
हे दोन्ही.
सांगा मयूर भाऊ, त्याची काही माहिती सांगा ना त्याची.
याची काय म्हणजे हा बिनविषारी कसा आहे नेमकं काय?
याला कॉमन वूड स्नेक असे म्हणतात.
बर.
मराठीमध्ये याला कवड्या जातीचा साप असे म्हणतात.
हां.
हा याचं मुख्य खाद्य पाल असल्यामुळे हा मोठ्या प्रमाणात घरामध्ये आढळतो
भाई तिकडे किती
आणि भिंतीवर चढाय
आणि प्लेन भिंतीवरती चालण्याचं काम हा फक्त हा साप करतो. बाकीचे हा एक्सपर्ट आहे आणि हा मुख्यतः पाल खाण्यासाठी आपल्या घरामध्ये आढळतो.
एक्सपर्ट आहे म्हणजे त्यात. बर, आता तुमच्या घरात जर पाल असले तर ते तिच्यावर अटॅक करणार समजा इथं.
हो हो.
मग आता तुम्ही खायला का देताल?
आता खायला नाही, हाच पकडलेले आहेत.
बाईट केली.
बाईट केले.
बाईट केलं त्याने.
फास्ट बाईट करतो.
आता त्याला रिलीज.
बरं, त्या बाईटचा त्रास होतोय का काही?
भैया भैया को
नाही, काय एवढं नाही.
मुंगी चावल्यासारखं वाटतं का?
हा, मुंगीपेक्षा थोडंसं जास्त.
नाही, बाईट केलं ना.
मित्राला दिले आता लव बाईट.
आणि आता याला हे केलेलं आहे.
लव बाईट भेटले मित्राला अजून एक.
आता याला
ते बघा, ती बाईट देतोय.
फॉरेस्टला सोडून द्यायचं आता.
ओके. आणि हा सेमच आहे का विशाल?
नाही नाही, त्याची या.
नाही, हा वेगळा.
हा ब्रँडेड कुकरी आहे. इंग्लिशमध्ये त्याला ब्रँडेड कुकरी असं म्हणतात.
हां.
आवाज वाढा ना जरा सर.
आणि कुकरी म्हणजे हा एकदम सायलेंट साप आहे, पण याच्यासारखाच दिसणारा एक कॉमन क्रेट म्हणजे सायलेंट क्लिअर मन्यार जातीचा साप विषारी भारतातला एक नंबरचा आहे तो, जो की नागापेक्षा 10 पटीने विषारी असतो तो.
हां. आणि सेम दिसतो का याच्यासारखं?
सेम म्हणजे फक्त हा ब्लॅक आहे, म्हणजे चॉकलेटी ब्राऊन ब्राऊन शेडमध्ये आहे आणि याच्यावर ब्लॅक ब्लॅक हे आहे. पण तो पूर्ण ब्लॅक असतो आणि त्याच्यावर व्हाईट हे असतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला ते पण दाखवू. जर आता सध्या रेस्क्यू नाही केलेला तो साप, ज्या टायमाला आपण रेस्क्यू करू त्या टायमाला तो दाखवून देऊ.
बर.
पण हा बिनविषारी साप आहे, तर याला नाही
हे काटा लागला अंगाला पाठीमागं.
क्या बाता कर रहे रे पीछे?
का विषारी समजून लोक मारून टाकतात. हा खूप गरीब साप आहे,
हे माझा हात लागला तर भिऊ राहिलं ना.
ओके.
हा बाईट पण करणार नाही कदाचित. जास्त नाही, जास्त करून हा त्याचे प्रमाण एवढे कमी बाईट करायचे की हा शक्यतो बाईट करतच नाही.
बाईट पण नाही करत का?
खूप गरीब साप आहे, खूप प्रेमळ साप आहे.
म्हणजे प्रेमळ आहे, प्रेमळ आहे म्हणजे.
तुम्ही पण हातात घेऊ शकता त्याला, एकदा ट्राय करून बघा, काहीच विषय नाही एवढा.
नको, आपण नको.
पकडा तुम्ही,
तिकडून तिकडून तिकडच्या साईडने.
घ्या.
सोडू नका.
अगं बाई,
काहीच करणार नाही तो, एकदम सायलेंट आहे.
हे बघा, मी हातात धरलेला आहे हा आणि बाईट करणार नाही म्हणून मी हातात घेतलाय हा.
तुझ्या याच एक शॉट घ्या मग अशी
हे सकाळी
आणि त्याला जर रिलला सोडलं ना तर
उभा घेऊन घेतो ना,
रेस्क्यू केलेलं आहे मी.
तो बाईट, त्याला वाटत नाही असं की आपल्याला
असा उभा व्हिडिओ घे ना
तुझा
डेंजर सिच्युएशन आहे.
माझा, घे व्हिडिओ, उभा व्हिडिओ घे.
तू घ्यायला ना आता.
अशा वेळेला हा चावत नाही असं एकंदरीत.
मी हातात घेतो ना. बंटी पकड, ए इथेच पकड
हा काय नाव म्हटलं याचं?
ब्रँडेड.
ब्रँडेड.
ब्रँडेड कुकरी.
कॅमेरा.
ओके.
हा ब्रँडेड कुकरी आहे. ह्याच्यामध्ये एक कॉमन कुकरी म्हणून आढळतो आणि त्याच्यामध्ये आणखी एक आहे रसल कुकरी म्हणून.
ओके.
हे विशाल भैयाच्या घरी येणं म्हणजे
ओके.
याच्यामध्ये कुकरीमध्ये 3 ते 4 प्रकार आहेत.
कसं माहिती का, इकडनं काही बी येऊ शकतं, इकडं बी असतं कोंडलेले
हां.
मुख्यतः आपल्याकडे कॉमन कुकरी आणि ब्रँडेड कुकरी असे
प्राणी, तिकडे पोपट आहे, इकडे कुत्रे आहे,
हां.
आढळतात.
इकडे बॉटलमध्ये साप आहे.
रसल कुकरी हा खूप दुर्मिळ आहे.
हा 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 दुर्मिळ नाही, हा जनरल साप.
नाही, हा एवढा दुर्मिळ नाही, हा आपल्या इकडे नॉर्मल साप.
ओके. क्या
हा, गेला.
हा, शांत बस.
ए, थोडं इकडनं मग.
त्यांच्या हातात दे.
पकडू का मी भाई?
काहीच नाही.
पक्का ना?
काहीच करणार नाही, खूप गरीब साप आहे तो.
अरे मी हा हँडल केला ना, मलाच काहीच नाही केलं त्याने.
आणि हे आज रेस्क्यू केलेले
त्याला
तू
आता
फक्त असं ढिल्ल करत राहा,
नाही का नीट पकड त्याला.
थोड्या वेळाने फॉरेस्टला सोडण्यात येईल आता ते.
ढिल्ल सोडत राहा. आतापर्यंत किती तुम्ही रेस्क्यू केले?
आतापर्यंत आता
फिरवत नाही, पकडत नाही का? आता गोल पकडत नाही रे.
त्याची
नाही ना, काय
हा हा,
संख्या नाही सांगू शकत.
तरी पण साधारण किती रेस्क्यू केले असेल विशाल तुम्ही?
ये बहुत सॉफ्ट है भाई, ये
दोघांचे मिळून म्हटलं तर किती
बहुत बहुत सॉफ्ट है.
आता कॉलचे कसं असतं
आतापर्यंत
मस्त सॉफ्ट है एकदम.
की कधी रोजचे 4 होतात तर कधी 8 होतात.
हा
हे कॉलचं हे नसतं ना की म्हणजे की किती सापं निघणार आहे. आता
हा,
ए भीती वाट.
सापं सांगून नाही निघत ना लोकांच्या घरी,
ए ए, कशाला
बरोबर.
त्यामुळं आमचं कसं बाईट नाही करणार.
रिकामा मला. अरे घाबर, अरे ते हे केलं नाही
तसं काही सोडायचं नाही.
नाही,
नाही नाही नाही, काहीच
रे.
बाईट नाही करणार तो.
नाही.
मी बोललो ना, बाईट करू शकत नाही आता.
भाई सॉरी, सॉरी भाई, डर गया था मैं.
फेकत ना बाईट.
घाबरला होतो आता.
हा, तो फेकलं म्हणजे जे झालं ना, त्यांना भीती वाटली ना. तो बाईट करणारच नाही शक्यतो. किती काही झालं तरी बाईट करणार नाही.
ओके, बरं. आणि हे झालंय सापाचं, आणखी काय आहे आपल्याकडे आता?
हे चावत नाही का? येऊ कसा चावत होता? अरे तो डायरेक्ट असा आलता ना.
आता
भाई धरने आया था वो.
झाकून कसं प्रॉब्लेम.
वो प्रेमळ बोल रहे पर मेरे को नहीं लग रहा, मेरे को थोड़ा डर लग रहा है.
तो माकड पण रेस्क्यू केलं होतं ना?
हा माकड रेस्क्यू केलं होतं तर. आणि हा पिंजरा फक्त स्पेशली फक्त माकडासाठीच आहे. जे बाहेरून जे माकड वगैरे असतात ते येतात, ते
हो का?
जेवढे पण वाईल्ड लाईफचे प्राणी आहेत ते रेस्क्यू जखमी असतात
त्यांच्यासाठी.
हा,
तर त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो आणि त्यांच्यावरती वन विभागाच्या
तो त्याची तब्येत चांगली झाली की त्याला सोडलं जातं. आता यालाही लवकरच सोडलं जाणार आहे. तो त्यांचा घरचा काही दिवसांचाच पाहुणा आहे.
केवढं रे बाबा हे,
पण तो बघा असा एका बाजूला जाऊन बसलाय.
केवढं हे बोका.
तर भारी आहे हा पोपट, पण तो जरा जखमी अवस्था तुम्ही बघू शकता इथं की कशी आहे, घाबरलेला आहे तो.
हे सगळे यांनी रेस्क्यू करायसाठी ठेवलं गावात रे.
आणि आपल्याकडं साहजिकच पोपट पाळण्यासाठी बंदी आहे आणि त्याच्यामुळे हा हे फक्त रेस्क्यू करण्यासाठी आणलेला पोपट आहे हा.
भाई इकडे सगळे मला घाबरवासाठी आलेले दिसायला लागलेत. भाऊ नुसता वाट बघतोय की मी बाहेर कधी येऊ.
आणि आता हा एक काही दिवसांसाठीचा पाहुणा आपल्या कधी सोडलं जाणार आहे हा?
हा थोडं ठीक झाल्यावर सोडला जाईल. तो खात वगैरे काही नव्हता आणि झाडावरून घायाळ पडला होता. म्हणजे पाण्यामुळेच आता जसं की वानर वगैरे झाले,
बॉडी डिहायड्रेट झालेली होती त्याची.
हो हो
म्हणजे वानर वगैरे पण नाही का, आपण जे रेस्क्यू करतो तर पाण्याची झुंडी म्हणजे पाण्याच्या शोधामध्ये ते इकडे तिकडे फिरतात.
हो
त्या टायमाला त्यांना भेटलं नाही लवकर तर घायल अवस्थेत पडतात. जसे की आज तुम्हाला चिमणी भेटली होती, तुम्ही पाणी पाजलं तिला, ती लवकर उडून गेली.
हो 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 हो.
तसंच हा पोपट आहे. आता हा जर जवळ खूप होईल त्याच्या पायाला पण मार लागला त्या टाइमला.
हे पुरं भांडून टाकलं.
तर आता तो त्याला ट्रीटमेंट करत करत आता म्हणजे 2-3 दिवस झाले त्याला आणून. आता लवकरच नीट झाल्यावर त्याला आपण सोडून देणार आहे.
एकंदरीत आपण नेहमी म्हणतो
हे जो डॉलर भाऊ आहे काय गपचूपच बसत नाहीये. याला बघून भुका लागलाय हो. याला बघून भुकत आहे म्हणजे नक्की मला समजत नाहीये तुझं आणि त्याचा काय प्रॉब्लेम काय त्या दोघांचा.
काय रे, त्याला याला खायला काय देतो मग
उसके जैसा कलर दिख रहा मुझे,
हा, सारखे सारखे दिसायले, त्यामुळे ये क्या ड्रेसिंग से इन्होंने बरोबर ऐसे ही मारा है और
सारखे कलर है.
हा, तो मँगो खाता
ये तो दिख रही है उनके उनके ग्रुप में के दिख रहे हैं, म्हणून असं याला वाटतंय.
बिस्किट वगैरे तो लवकर खात नव्हता तो, पण आता हळूहळू खायला लागला तो.
पण तू एक भारी पुण्याचं काम करतो यार, हे सगळ्या प्राण्यांना तू घरी आणतो, घरी ठेवतो कित्येक दिवस आणि.
बंटी तू कोण घेतला आता साप? कोण घेतला आता?
आणि ते सगळे बरे झाल्यावर त्यांना ते खरंच लय महत्वाचे उन्हाळ्यात.
तर या असं काही आहे. अभी ये देखा है आपने, थोडी देर में मिलते हैं आपको, म्हणजे थोड्या वेळात भेटू. चला.
एकंदरीत घर.
मी असं पुरा घामाने भंगलो माहिती का, घाबरा लागलो मी ते एक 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 माणसं बघून. हे बघा, याला नाही आला घाम, याला घाम नाही आला. हे बघा, एक आहे, हा एक आहे, अजून पुढे एक आहे त्याला. हितेश, कसं वाटलं बरं तुला बघून? चांगलं तिकडे बस म्हणत होतो तर आमच्या पाठी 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 आलाय.
जिंदगी का
ओ, थोडं वाकून जायला लागतं हाड म्हणजे.
गाडी घ्या ना पलटून.
एकदा मार ना टिक टिक, मार ना टिक टिक, ए टिक टिक मार ना.
मोबाईल काढ ना.
विशाल.
गाडी घेती.
पलीकडे.
मोबाईल हरपलाय मित्रांनो, भेटलाय का मोबाईल?
दाखवतो ना तुम्हाला गाडी लावतो त्याच्या समोर.
आवाज दे एकदा टिक टिक, चल बोले चला. तेव्हा आजी आजी घाबरल्या, आजी आजी डर गया.
डॉलर इकडे ये, चल.
चाल.
चल.
6 महिने.
6 महिन्याचा असताना आणि किती दिवसात आकार झाला एवढा?
हे लय फिरत फिरत आला आता.
किती दिवस?
अभी थोड़ी देर में मिलेंगे हम लोग. बहुत देख लिया, अभी इसको डर गया मैं पूरा. घामाने घामाने भरलो पूर्ण.
सब सत्तर इधर के उधर हो गए.
सब इधर उधर का हो गया. नजारा देखने लायक है.
खाली सोड त्याला एकदा व्हिडिओ घेतो.
उतर खाली, खाली उतर. चल बैस.
बघा, इन्स्ट्रक्शन दिले की या गाडीवर.
नीट बस, नीट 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 करता का? नीट बस, उठ एकदा. नीट बस.
बंटे, ए ए सोन्या.
उठ पटकन, उठ.
बंटीच्या मांडीवर बस बरं. छोटीशी चक्कर मारून आला बघा भाऊ, हे बघा.
जा घरी, घरी हो. जा लवकर. घरी जा पटकन.
गेला तो घरी आता. हे बाई बारकं ते मागा मागा बाहेर आलं.
ए, मी त्याला घरी चल.